काय म्हणतात तात्या, झालं चहा पाणी?
होय, चहा पाणी झाला. पण सूर्या काय करमना झालंय रे.
हा राव, तसंच आहे राव. काय दिवस म्हणजे असं उदास उदास वाटतंय बघा एकदम.
जरा हवा पालट करून येऊया का, जरा एक चक्कर मारून येऊया, जाऊया गोव्याला.
होय, जाऊ की गोव्याला.
तेवढंच आपलं लवली लवली बाहेरचे लागा पब्लिक येतं या फिरायला, पर्यटन आहे.
ए भारी.
अमेरिका, लंडन, युकेच्या बाया पोरी.
ए, ए?
ओ तात्या, काय नियोजन चाललंय राव? आम्हाला बी कळू द्या.
काय सूर्याला म्हटलं काय मन उदास झालंय कर म्हणा जरा कामात बदल, ही विश्रांती, जरा कुठं फेरफटका मारून येऊया म्हटलं.
हा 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 हा
गोव्याला जायचं आमचं नियोजित होतंय.
आयला होय राव तात्या, आम्हाला बी लय करमनात झालं गावात, सगळं वासाट पडलंय.
हा
चला आम्ही बी येतो, चला करा नियोजन कुठंतरी.
मग गोव्याला जाऊया.
मला गोव्याला पण तात्या, गोव्याला राव हिन तीन लय असतंय आमच्या घरचे हानतेन की.
हा चला. नाही गोव्याला नको, गोव्याला नको लय आता हे लय असतंय, लय असतंय, लय असतंय.
गणपती पुण्याला जाऊ मग.
नको आहे तिकडे, नको तिकडे, तिकडे असतंय का?
गणपती पुणे नसतंय का, गणपती पुळे असतंय.
हा,
पण देवाला कसं
देवाला मालवणला जाऊया, चांगला समुद्र किनारा मस्त पैकी आहे,
होय राव.
हो तरी
निसर्गरम्य वातावरण आहे. जाऊन एक दोन दिवस चैनी करून येऊ.
हा
हा
तरी तरी जमन.
हा मालवण खतरनाक आहे राव, स्पॉटच
जाऊया का?
हा जाऊ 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 जाऊ
खतरनाक आहे ते, समुद्र किनारा.
का गड पवायचं इथे
जाऊ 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 जाऊ.
का गड किल्ल्याला भेटी देऊया?
तेल आणायचे, साखर आणायची.
प्रतापगड, महाबळेश्वर जाऊया का तिकडे?
आणि नाही आपण महाबळेश्वरला जाऊ,
तेल आणायचे, साखर आणायची. तेल आणायचे, साखर आणायची.
हो एकच नंबर,
चालतंय, एक नंबर.
थंड हवेचं ठिकाण.
हो एकच नंबर, एकच नंबर आता.
थंड हवेचं ठिकाण आपलं
हा मस्तच.
हा एकच नंबर आता, मस्त मस्त.
गडबगत.
आता ठरला की ठरला ठरला,
हा ठरलं ठरलं ठरलं.
ठरलं ठरलं ठरलं.
तात्या
ओकेच डन.
महाबळेश्वर मग. हा
हा
हा ठरलं.
तात्या,
पाठवलं पाठवलं निघो.
हा कधी? हा
बाबा ती येडा गणप्या चाललाय.
हे जाऊ दे, किती लांब पडेल लांब हो कशाला.
तेल आणायचं,
हा
ए गणप्या, इकडे.
तेल आणायचं, साखर आणायचं, तेल आणायचं.
ए यार गणप्या,
अरे काय
तेल आणायचं.
काय लावलंय तेल आणि साखर?
काय आणायचंय तुला?
काय नाही
काय तरी सांगितलं होतं
अरे ते तिकडून सांगितलं होतं, तूप आणायचं आणि ती तसलं काहीतरी आणायचं.
काय?
दही
हा दही तुपात तेल मिक्स करायचं ना.
हा हा
हा हा तू पण दही मिक्स करायचं.
हा
हा
हा हुशार आहे हुशार आहे.
आणि
हा
नाश्त्याला, नाश्त्याला, हा नाश्त्याला, नाश्त्याला तुला
होय तात्या, गणप्याला बी न्यायचं का सगळं?
नको हे जरा,
ए
अय!
हे नको त्याला, त्याला नको, ते लय येड आहे ती.
अरे कुठं चाललाय?
नको नको, फिराय फिराय.
फिरायला चाललो, येणार
दही आणायचं, तूप आणायचं.
अरे ते जाऊ दे,
अरे ती जाऊ दे, तू पण दही ती सोड. आम्ही काय म्हणतोय तुला,
हो हे कर, आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला फिरायला.
तुला यायचंय का?
हो नग तात्या ह्याला
नको.
बरं
उगा कुठं तरी इसरायचा आहे.
हा ते राहायचं तिकडे जायचं.
मला मला
नग नग अ नग तात्या,
हे नको, ते जाईन तिकडे, नको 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 नको
तात्या
नग नग याला.
नको.
तात्या
मला कर तसं, मला कर.
ए ह्या सगळ्यांच्या पुढे आपण
ए
मला करते
काय बोलतो?
नेतो
मला मला
सूर्याला का
नेतो
तात्या मला
गप सूर्या,
नको नको नको
नेतो याला बी.
अरे मला सांभाळून घ्या रे.
नको नको त्याला.
नग नग.
ते जायचं तिसरीकडे कुठे चुकायचं, ते परत त्याच्या आई बापा आपल्यालाच बोलायची. काय करतो
आयु अरे नाही
एक तर नाही शान
मग काय तर ह्या एवढं नाही.
हो हे आता असं माकड चाळ करायला लागले.
हा आताच लागलंय करायला, तिथं गेला नाही उद्या माकड संग उड्या माराय.
तात्या तात्या तेल आणायचे, तूप आणायचे.
नको नको नको, हा नको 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 नको, त्याला नको
हे असलं करतंय. नग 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 तात्या, आपण आपण आपलं
तात्या मला,
नको नको.
जाऊ, एन्जॉय मस्त करू.
तात्या मला,
हा मस्त करू. उठ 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 उठ.
ए, उठ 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 उठ. आईला ही
मला बी,
अरे नेतो बाबा तुला काय पाय धराय मी
निव्वळ गायबान आहे,
हा
देव आहे वे.
निव्वळ गायबान आहे.
तो माकडन कसं करते तो, तो माकड, तो तुम्ही माकडावून केलं कसं
तात्या मला बी
हो
नाही याला.
बरं तात्या, संध्याकाळचं नियोजन करू आपण, निघायचं.
हा हा चला
चला आता बघू आपापले काम.
ठरलं ना, येतो
हा चला चला
चला
बघ जरा रानाकडनं मी चक्कर मारून
रानात भेटू चला.
ओके
येतो.
आईला
चालतंय,
चला.
चला चला.
चल गणप्या.
कुठे जायचंय?
आईला ह्या कार्ट्याने हुली तर घातलं या, पण जायचं संध्याकाळी म्हटल्यावर ना अजून गाडीचा पत्ता नाही. त्या सुरजाला सांगून गाडीत काहीतरी यंत्रणा लावायला होती. हॅलो, अरे सूरज, संध्याकाळी निघायचं खरं, पण गाडी कोणा सांगायची रे? हे बघ, आपण पहिलीच फाटक्या खिशाची माणसं, कंगाल बँकेत चेअरमन. एक काम करूया, आपल्या सांगडीतला कोण असला एखादा ड्रायव्हर किंवा गाडी तर जरा बघून नेऊया का त्याला घालून. बरं तुम्ही या जरा आपल्या पत्र शेडवर या, इथं चर्चा करूया जरा या. बाकीच्याच मी फोन करते पोरासनी. हां हां ओके, मी आहे शेडवर या.
ओ तात्या
अरे एकटं झाला तुम्ही बाकीचे
गेलाय, त्यांना फोन यायला लागलेत की.
मी म्हटलं ते मुद्दा बरोबर आहे का?
हो बरोबर, हे का ना आली.
तात्या झालं नियोजन?
अरे नियोजन झालं या, संध्याकाळी निघायचं ठरलंय, ह्याला आणि घेऊन आला की.
हे पाठच सोडी नाही माझी. काय
बरं ते गाडीच काय करायचं
त्या गाडीचं आपल्या रूटमध्ये बघू असली तर कोणाची.
विषय काय झालाय, मी गाड्या लय जणांच्या बघितल्या पण कोणच यायला तयार नाही.
हम्म
मग ह्यो आपला राजा,
आपल्या सोबत येणार आहे किती?
होय का?
अरे पण त्याची गाडी आहे की स्वतःची.
हा मग राव तात्या, तुम्ही एक काम करा की, लावा की नियोजन, तुमचं ऐकतंय ती.
हो
ऐकल का?
हा तात्या,
अरे पण त्यात तेल घालायला लागणार आहे.
ऐक घालू की आपण, असं बी आपण देणार नाही भाडं.
ते पहिलाच आहे फाटक्या केसाचा माणूस, त्याला लावा फोन.
तात्या म्हणतात ते बी बरोबरच आहे.
मी फोन लावून देतो तुम्हाला, तुमचं ऐकतंय ती.
लाव लावतो फोन.
हा
हॅलो राजाभाऊ, अहो संध्याकाळी जायचं आहे, गाडी बघतोय सकाळपासनं, पण काय अजून गाडीचा मेळ लागना. लोकांचं दार वाजवून तर आपली आपली गाडी घेऊन जाऊया की तेवढी. आहे की काय कॉन्ट्रीब्युशन काढायचं आहे त्याला घालू आपलं, लोकांना चार रुपये खिशात घालायचं ते आपलं तुमच्या घालू. हा चालते मग या, इथं बसलोय आमच्या शेडवर, येत आहे का तुम्ही जरा आवरून? आहे का मोकळं? बरं बरं या एक दहा मिनिटात. हां ओके, ठेवा मग. मग ते आपल्या ऐकण्याच्या शब्दाच्या बाहेर नाही मान.
म्हणूनच तुम्हाला म्हणलं तात्या, तुमच्या शब्दाच्या बाहेर जात नाही ती.
हो
आणि आपलं आता स्वतःचे आहे, टेन्शन नाही काय.
आणि आपली आपली गाडी झाली मग कुठे बी थांबा येतंय, बसा येतंय, जेवाय खाय, कुठे बी
हा
बरोबर आहे तात्या.
फिरता येईल.
सगळं नियोजन होतंय.
मला येऊ द्या रे, पण मी बॅग घेऊन येतो.
ये.
नाही सोडून जा चला.
असले बॅगा बिगा उचलाय होईल.
होईल होईल, राहू दे,
हा
चालतंय,
येईल कसा येईल बसता येईल.
बरोबर.
टेन्शन नाही काय, ड्रायव्हरचं बी टेन्शन नाही, आपलाच माणूस आहे. हा आगा आगा आला राजू बी. अय ये
आज काय निवांत घरातच आहेस काय?
हो ना, काय म्हणतो? हा निवांत आहे जरा.
मग ती गाडी तेवढी
हा जाऊ की, काय अडचण नाही. काय करू सगळे गोळा गोळा जाऊ. मग जरा काय म्हणतो, संध्याकाळ जाण्यापेक्षा सकाळीच निघू ना दुपारीच. मग जरा थोडं बघत बघत जाऊ जरा थोडं, नाही का?
निघूया का जरा दुधाच्या उजेडानंच जाऊया.
थोडं, हा लवकरच निघू थोडं, चारच्या टायमिंगला आपलं निघू.
हा चालतंय मग, चला बॅगा बिगा कापडं ही भरायला पाहिजे ते.
हा
हा
आणतो मी गाडी,
सगळे बॅगा बिगा भरून येऊ. चला
गाडी घेऊन ये, फोना फोनी
गाडी आणतो.
तू गाडी घेऊन ये.
करू.
हां हां
हा
हा आणि
हां हां
करू नियोजन.
आता वाट बघत कोणी कोणाची
हा
अजिबात नाही,
लय थांबून लागू ना.
लवकर लवकर या.
चला
लवकर लवकर लवकर.
चला
चालतंय चालतंय, चला.
चला.
ए इकडे चल तू.
हा बाबा. हॅलो सूरज, हे बघ इथं पत्र्याचं आपल्या शेडवरच या बॅगा घेऊन सगळ्यांनी पोरांनी सांग फोन करून इथनंच निघूया. उगं गावात चौकात ना उगं बोंबा बोंबर इकडे गेली तिकडे गेली, उगं नको. ह्या कानाची खबर ह्या कानानं नाही. या आपल्या शेडवर सगळेजण बॅगा घेऊन. हां आवरून पाठदिशी या. हां ठेवा मग. आणि राजूला बी फोन करून सांग गाडी घेऊन इथंच ये म्हणा शेडवर. हां ठेव.
हो आणली का बॅग? झाला सगळं
आणला बस.
अयो हा केला की फोन राजाला, येतो म्हणला इथं शेडवरतीच येतो मला.
ए राजाला फोन केलास? गाडी घेऊन इथंच ये मग. हां जीव कसं झालं बघा बरं. उगं गावात ह्याच्या कानाचं त्याच्या कानाला उगं कालवा.
एकदम नाही. गावात कालवा बी लय करते ती, कुठं गेली काय गेली कशाला गेली.
एक नंबर नियोजन बरं का तात्या.
तात्याचं नियोजन म्हणजे सावकार या आला राजू.
आला राज.
अरे चला चला.
हा ती ही ती येड
हे काय आलंय आपण
कधी
आलं.
तात्याराव, ह्याला कशाला घ्यायचं काय? ए अरे बस केला का?
ए यार बस की जमा गाव देत
अरे येड्या वर बस
अरे इथं
हा तर
वर बस वर बस येड्या,
काय आतमध्ये म्हणून ह्याला नग म्हणत होत राव.
वर बस की तिथे बालकणीचा.
सरक पलीकड लय झाड राव ह्याची.
तिथंच असं करताय ती. मोरया महादेव.
चला. हर हर महादेव.
राजा भाऊ आता डायरेक्ट महाबळेश्वरला गाडी थांबवायची.
चला आलो.
आलो महाबळेश्वर मध्ये. चला आता
बॅगा असल्या इथंच.
नाही नाही आहे की आपला ही बॅग बॅग त्याची बॅग अय तुझी दे इकडे.
तुम्ही काय ह्या चौकात नाही काय?
अ माझे नको.
अरे दे बाबा, ही बी घे मग.
अरे माझ्यात नाही काय काय.
धर धर हे. धर यायला येडे. हा चल,
येडं असलं तरी मजाच्या कामाला येतं की नाही कामी.
म्हणून तर आणलंय त्याला.
चला
भूक लागली आता लय, नाश्ता बिष्टा करू.
अरे अरे पडलं ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे तुला आणत नाही, ह्याच्यामुळे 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 आणत नाही, ह्याच्यामुळे
अरे सोड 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 सगळ्या बॅगा.
काय लागा ही विकणार, बाजार करणार बघायला.
ह्याच्यामुळे आणत नाही ह्याला.
सगळ्या बॅगेन हेन तेन ठरवले ह्याने का जिकडे जावा तिकडे ह्याचा आहेच असं.
ए बाबा घे.
लय भूक लागली बाबा.
भूक लागली आता काहीतरी खाऊ जरा आता.
अरे थांबूया का जाऊया? काय लागा कुठं न्यायचं तुला आहे का नाही की? खाली कसं बसते? कोणच्या बस
बस बाहेर आणून बसायचं नसतं.
आपली पण घालवणार लागा तुझ्या संग आलेल्या चार चौघात टाकतो.
कुठं न्यायचं नाही
कुठून बुद्धी सुचली मला आणि कुठून मी ह्याला बोलायला लागली, सगळे आबरून आबरू घालवायला लागला ही माझी. इथे. तात्या तुम्ही म्हणत होता तीच बरोबर होतं, कशाला त्याला आवाज मारतो? आवाज मारला
नाश्त्याला काय सांगताय?
नाश्ता सांगा. काय खाणार होतो?
हा
हे काय सांगायचं
तात्या काय सांगायचं बघा, काय बघा सांगा.
बघ काय
त्याला काय धावतोस?
त्याला काय लागलं सांगायला काय बघ सरळ पकडतो तो.
शहर आहे तो आपल्या तो काय
अयो कन्नड लिहिलंय की ना.
तुला
अरे ह्याला माझ्यापेक्षा कमी बसवलंय.
तुमच्याच मागे लागून आलोय.
तात्या घ्या की समजून राव.
तुम्ही चाललंय लाडाचा
अरे एवढं काय खायला लागलायस का ते बघ की काय तर सांग. ए मिसळ आहे का मला?
मला ची आमटी बरं का, मला ची आमटी.
ही असलं काय त्याला बुटाकडे मारतो आपण. गप बस गप बस गप बस
मग काय म्हणतात की तसलं तसलं मिक्स करून येतं की.
त्याला गाडीत नेऊन देता का?
येत आहे का? हा तसंच करू. म्हणजे जातो गाडी
नग तात्या नग.
तात्या हो तात्या, ह्याच्यात सगळं खायचं दिलंय,
तोंडावर बोट ठेवू गप बस. काय हा
आता काय घेऊ ह्यातलं?
हॉटेलमध्ये काय तुला प्यायचं आहे?
प्यायचं आहे. ए बघ बघ
बरं एक काम करा, मिसळ आहे, मिसळ सांगू, मिसळ भारी असते.
मिसळ असते का?
चा पाव चा पाव.
गप बस तू, तोंडावर बोट ठेवून गप बस. एक काम करा, चार पाच मिसळ लावा.
बरं, नाश्त्याला काय सांगितलंय पण?
आता काय कन्नड म्हणून सांगितलं का तुला?
आता चालू केलं बाई.
तात्या सांगा की अहो.
मिसळ खायला सांगितल्या राघव डोक्यात जाते.
नाकातून बोट काढ.
मिसळ सांगितली? कसली असते हो मिसळ?
जा पुढं आल्यावर करते चालू.
मिसळ नाही रे, मिसळ. गप खा तू.
मिसल मिसल मला दिसते का नाही बसलंय अजून.
नेमकं या आमुषाला जलामलं होतं का पौर्णिमाला तीच काय कळणार गाड्या.
सर्व पितृ आमुष्या.
आम्हालाच माहित आहे.
पण राजाभाऊ तुला एक सांगू का तात्या, ऐका की आपण जेव्हा आपलं सकाळी ठरलं का इकडे यायचं फिरायला, त्या टायमिंगला ह्याला काहीतरी काम सांगितलं होतं त्या घरच्यांनी, साखर आणि तेल आणायला.
काय दादा? हा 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 हा
अयो
आता
अरे आईने तर दही तूप सांगितलं होतं, तळायचं होतं दही तूप.
ते आपलं सगळं आलं इकडे निघून.
तात्या मला घरी सोडा गड्या. तात्या
आता आहे मारते आता आता लय लांब आलोय आपण. माझ बस जरा त्या घरातलं डोक्यात जरा काढून टाका.
मिटलं आता.
आता गप बसायचं, नाहीतर तिकडे नेऊन तुला वरण देतात आता.
गप रड मग, गप गप गप.
माणसं तोंडाकडे बघायला लागले ते गप बसायचं लागा.
ए गप रे, तात्या हे आवरून आवरून खायला लागलं राव.
त्याच्यामुळे म्हणून आणू नका.
त्याच्यामुळं मी येत नाही कुठं.
तात्या मला घरी सोडा की.
संध्याकाळी
बरं गप गप जाऊ आपण, थांब गप, डोळं पुस.
ए
तात्या मला नाही खायचं हे. मला पहिलं घरी सोडा तात्या. मला किती खायला.
कशाला आणलो उगाच उगं काय सगळ्या टेन्शन.
ही खा काय आहे
अहो, तात्या नग आईला भारीच बोलत तात्या.
मिसळ तोंडाला पाणी सुटलं एक तर मिसळ बघून.
भुका लागली पोटात कावळं बघायला.
खा.
हे नेतो का राजा? होय.
ए नीट खा, नीट
कसं खायचं
हाताने.
मी का बाईक काय?
ए राजा, त्याच्यावर ध्यान देऊ नका.
पहिलं खाऊ बरं का, पहिलं खाऊ.
वाट वाट लावली पहिलं.
तात्या माणसं बघायला लागले तोंडाकडे आपले.
आपण आबरू घातली राव.
येडं उठलं येडं समजा मायाबद्दलचं काम झालं, याला आणून बसतो चला.
चला तात्या, लवकर बाद झालं, चला माघारी.
चला. बस.
नक्की आता गाडी पुढची डोक्यात मग कशाला आणलं ह्याला काय माहित.
उगाच उगं घेऊन आलो ह्याला.